हाय, हॅलो, नमस्ते. मी Gayatri, queen of the house या चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आम्ही आलो आहे अ, fizzy foxला. मुलांचं खूप दिवसापासून चालू होतं की fizzy foxला जाऊ, गेम झोन आहे इथे. अ, तर म्हटलं चला, नवीन सुरूच झालेलं आहे, ऑक्टोबर पाचला ओपनिंग झालेलं आहे. अ, तर आज आम्हाला वेळ मिळाला जायला, तर म्हटलं चला सगळे आलेलोच आहोत तर मग जाऊया. अ, त्यामुळे मग आम्ही अ, सहा साडेसहा वाजता इकडे fizzy foxला आलो आहे. अ, खूप छान आहे, अ, मोठं आहे, अ, सगळे ॲडव्हेंचर गेम्स आहे. अ, मुलांसाठी, लहान मुलांसाठी अ, वेगळं, ला मोठ्यांसाठी वेगळं सगळं आहे इथे. छान आहे. इथे काउंटरला आम्ही अ, कार्ड वगैरे अ, घेतलं त्यांच्याकडून. अ, अकराशेपासून कार्डची सुरुवात आहे. अ, कार्ड वगैरे घेतलं आणि आम्ही मग पुढे आधी म्हटलं चला आपण सगळं बघून घेऊ, कारण अ, अ, सेकंड फ्लोअरपर्यंत होतं ते, मोठं आहे चांगलं. आम्ही अ, आधी सगळं बघून घेतलं आणि मग कोणते कोणते गेम्स खेळायचे वगैरे अ, ते अ, पा खेळलो. मग अ, पहिलाच गेम होता डॅशिंग कार्ड्स कारचा. तर मग त्याच्यामध्ये अ, निमिष आणि चिनूला बसायचं होतं. तर मग त्या दोघांसोबत अ, हे अ, सोनी आणि राहुल पण बसलेत. मग त्यांनी पण जरा एन्जॉय केला. आम्ही दोघं उभं राहून अ, बघूनच एन्जॉय करत होतो मस्तपैकी. आणि छान आहे नाशिकमध्ये पण आता खूप छान छान प्रोजेक्ट होत आहे, त्याच्यामुळे खूप छान पण वाटतं आहे आणि अ, प्रगती होती आहे नाशिकची. अ, शक्यतो आता मुंबई आणि पुण्यासारखंच नाशिक पण झालेलं आहे आणि अ, खूप छान आहे. एरिया पण चांगला आहे, तो गंगापूर रोडला आहे आणि अ, खूप छान आहे, म्हणजे अ, खूप मोठं केलेलं आहे. अ, वेगवेगळे गेम झोन आहे, खूप सुंदर आहे. लहान मुलांना तर खूपच आवडेल ते. आणि लिफ्ट वगैरे पण बनवलेली आहे. आम्ही अ, वरती जाऊन अ, लिफ्टनी गेलो होतो आणि अ, सगळं चेक करून घेतलं, सग काय काय नाही ते. आणि इकडे वरती आल्यानंतर आम्हाला अवतार फिल्ममधले ते जे कॅरेक्टर होते, त्यांचं जे लूक होतं, अ, त्या लूकमध्ये अ, हे दोघंजण दिसले होते. अ, खूप छान होते. मग त्यांच्याबरोबर आम्ही फोटोशूट वगैरे केले, व्हिडिओज वगैरे काढले. खूप छान, म्हणजे एकदम ओरिजिनल वाटत होतं समोर असं बघितल्यावर. अ, मुलांना पण खूप छान वाटलं होतं.
आणि वरती रेस्टॉरंट वगैरे पण बनवलेलं आहे. अ, खूप मोठं आहे म्हणजे अ, खूपच छान केलेलं आहे. अ, वेगळं काहीतरी वाटतंय असं लाईटिंग वगैरे. अ, त्यांनी ज्या पद्धतीने बनवलं आहे ना, तर ते खूप सुंदर वाटतं. अ, गेम्स वगैरे हे आपण अ, मॉलमध्ये वगैरे पण अ, आहेत, पण मग अ, ज्या पद्धतीने त्यांनी डेकोरेट केलेलं आहे की- आणि अ, मध्येच तो fizzy fox असतो, अवतारचे असे वेगवेगळे कॅरेक्टर आपल्याला बघायला मिळतात. आम्ही इथून आता लिफ्टने खाली आलो आहे. अ, सगळं बघून झालं आहे. आता मुलांना गेम खेळायचे, मग त्या पद्धतीने आता मुलांना अ, ते कार्ड घेतलेलंच आहे, जो गेम खेळायचा आहे ते कार्ड स्वाईप करून आपण गेम खेळू शकतो. आता मुलांना जे जे गेम खेळायचे ते गेम मुलं खेळतात. एन्जॉय केला मुलांनी पण खूप. त्यांचं खूप दिवसापासून चालू होतं fizzy fox, fizzy fox. आणि आणि इकडे जे आहे ते स लहान लहान मुलांसाठी आहे. जम्पिंग जपांग वगैरे असे गेम्स आहे इथे. अ, आणि हे सगळे, आणि इथे पण हा एक गेम खूप छान होता. अ, तो गेम पण आम्ही ट्राय करायला लावला मुलांना, खूप छान होतं. अ, खूप थकले होते पळापळी करून. अ, <laughs> नेमकी त्यांचं वर्कआउटच झालं. अक्षय तर म्हणत होते, तुम्ही दोघींनी तुम्ही दोघी बहिणी जाऊन हे करायला पाहिजे होतं, म्हणजे अशी तुम्ही एक्सरसाइज करत नाही तर तिकडे जाऊन तरी तुमची पळापळी झाली असती, एक्सरसाइज झाली असती. अ, खूप अ, छान गेम होता. अ, ब्ल्यू लाईट लागली की ती ब्ल्यू लाईट आपण अ, हात लावायचा किंवा पायाने ती टॅप टॅप करत जायचं. ते बघा.
आणि रेड लागले की ग्रीन, जी जिथे ग्रीन लाईट असेल त्या ग्रीनवर जाऊन उभं राहायचं, रेडवर नाही. आणि जेवढं फास्ट होईल तेवढं केलं पाहिजे, नाहीतर मग लवकर गेम ओव्हर होऊन जातो. हे बघा आता इथे यांचं तेच चालू आहे. खूप धावपळ झाली होती, पळापळी खूप आहे. वॉलला पण ते ब्ल्यू लाईट असती ती पण मुलांकडून राहून जायची, परत यायचे, पळायचे. खूप अशी धावपळ धावपळ होत होती त्यांच्याकडून. चांगली एक्सरसाइज झाली त्यांची. निमिषची तर तशी होतीच एक्सरसाइज, कारण तो क्रिकेटला जातो तिथे त्याची एक्सरसाइज भरपूर होऊन जाते. आत्ताही आम्ही त्याची मॅच संपली आणि मग आम्ही इकडे आलो आहोत. बॅग वगैरे सगळं तिकडे काउंटरला आम्ही जमा करून मग इकडे आतमध्ये आलो.
मागे जा, मागे निमिष. हे चिनू, हे कंप्लीट कर. अरे अरे गेला. बघ कोणाच्या नाही का? अरे वा. बारा, तेरा. ए, तिला पण घेऊ दे. अरे अरे. आ!
बरं झालं कार्डमधले पैसे संपले नाही तर मुलं बाहेर निघतच नव्हते. परत आम्हाला कार्ड ते नवीन कार्ड घ्यायला लावत होते, पण आम्ही नाही म्हटलो, चला आता घरी जाऊ, कारण उभं राहून राहून पण खूप पाय जाम झाले होते. आणि छान होतं, एन्जॉय केला मुलांनी खूप. इथे कॅन्टीन आहे, बाहेर पण कॅन्टीन आहे, वरती पण रेस्टॉरंट आहे. इथे पण आहे सगळ्या प्रकारचं जेवण, नाश्ता वगैरे मिळतो इथे पण. आणि मग बाहेर येऊन आम्ही जरा फोटो वगैरे शूट केले, व्हिडिओ वगैरे काढले. आणि रात्री पण खूप छान, म्हणजे लाईटिंग वगैरे असल्यामुळे ना खूप सुंदर दिसत होतं तिकडे fizzy foxचं. आणि छान वाटत होतं. आता आठ साडेआठ वाजले होते आम्ही जेव्हा निघालो तिथून. तर मुलांनाही भूक वगैरे लागली होती, तर मग म्हटलं काय करायचं, तर मग म्हटलं चला बाहेर हॉटेलमध्ये जाऊन वगैरे खाऊ, नाही तर काहीतरी पार्सल वगैरे घरी घेऊन जाऊ, कारण सोनी तिच्या घरी जाणार होती आणि आम्ही आमच्या घरी जाणार होतो. दुसऱ्या दिवशी मुलांची शाळा होती, मग आम्ही तिथून मुलांनी तर खूप एन्जॉय केला, पण आम्ही खूप जाम झालो. उभं राहून राहून कंबर आणि पाय तर खूप जाम झाले होते. आता आम्ही घरी निघालो आहे. आजचा दिवस असा छान एन्जॉय झाला, कारण निमिषची मॅच पण होती, त्याच्यानंतर आमचं fizzy fox पण झालं आणि अशा पद्धतीने आम्ही एन्जॉय केले. कशी वाटली व्हिडिओ? लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.